चला मामाजी मामीजी गेले पाहुणे, आता झालं निपटलं, आम्ही निघतो आता.
थांबा ना, काय निघतो निघतो लावलं तुम्ही, जमतेम पाहुणे घराच्या बाहेर गेले. थांबा ना, आता फोन लावतो ना त्याच्या दोस्ताले तिथं आनंदपूरले, विचारपूस तर करू द्या जराशी. नाही काय तर का तसंच धरलं उठलं देऊन दिलं, तसंच देऊन द्यावा काय? तसंच लग्न लावून द्यावा काय?
आता विचारपूस करते ना मामाजी. आता तुला काय आपलं दुकान पाहायचं आहे ना, चाल ना लवकर. आता राहून काय करता, आता टाइम आहे अजून, जाता येते होते जाणं आपलं. मामाजी मामीजी आहेत करतील विचारपूस. मामाजी मामीजी बी ओळखते आनंदपूरचे लोकाईले. नाही मामाजी तुम्ही ओळखतच असाल ना कोणाले ना कोणाले? नाही मी नाही ओळखत, मी कोणाला नाही ओळखत बुवा. आटोला पाटोला एखादा माणूस भेटते तर भेटते, पण एवढी ओळखी नाही आहे.
बाबाची नाही आहे ओळखी एवढी आनंदपुरात. ते काजलच्या बापाची आहे ओळखी आनंदपुरात, तो गाई चारायला जाते तिकडे, मा बाप थोडी जाते तिकडे. माय बाबाचं काम इकडेच राहते, इकडल्या शिवारात, तिकडे थोडी जाते. माय बाबाची नाही आहे ओळखी आनंदपुरात.
कर मग आताच कर मग, काय विचारपूस करतो तर मग. आणि चल लवकर मग, विचारपूस करायला काय टाइम नाही लागत. नंबर आहे का मग तुझ्यापाशी?
नंबर द्यायचा तर नाही आहे म्हणा, पण मी ननदबाईला फोन करतो, मग ननदबाईला फोन करतो, ननदबाई मग त्याला सांगून देते. बरोबर कनेक्शन लावतो, थांबा ननदबाईला फोन करतो मी.
ते काय ओळखते आता, जमतेम गेली ते तिथं. हा डॉली नाही ओळखत, डॉली कोणाला नको नाही ओळखत. आणि तिच्यापाशी नंबर असेल काय? साऱ्या गावातले लोकांचे नंबर घेऊन ठेवले असेल काय तिनं?
अहो ननदबाईले नाही माहित, पण ननदबाईच्या सासूले तर माहित असेल ना. मी ननदबाईले फोन करतो, ते त्याच्या सासूले विचारतील. थांबा तर तुम्ही, करू तर द्या मला विचारपूस, आता एक क्लू भेटला तो विचारपूसीसाठी. हो थांबा ना जवाई बापू, करू द्या ना जरासं विचारपूस, पोरीच्या भविष्याचा प्रश्न आहे तो.
नाही थांबायला काही हरकत नाही मामीजी, दुकान आहे, दुकान बंद राहते म्हणून म्हटलं. आज आता आज राहिलो तर उद्या राहीनच होईन, राहिलं तर राहीनच होते, गेलं तर चालत जाणं होते.
कोणी नाही राहा म्हणत तुम्हाला, थांबा 10-15 मिनिटाचं काम आहे, करतो मी ननदबाईले फोन आणि त्या विचारतीन त्याच्या सासूले.
कर मग लवकर कर मग.
हॅलो ननदबाई, कशा आहे, कुठं आहे, जेवल्या का? <laughs> वहिनी खसं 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 बोलताय तुम्ही, <laughs> एकदम एकदम 3-4 क्वेश्चन सोबत सोबतच. काय झालंय वहिनी? मी घरीच आहे आणि ठीक आहे, मी ओके आहे आणि जेवण वगैरे केलं मी. तुम्ही सांगा, तुम्ही कसं काय फोन केला, तुम्ही जेवले का? हो जेवली ननदबाई, मी जेवली. आता मी याच्यासाठी फोन केला, हे पहा तुमचे भाऊ आणि मी माया माहेरी आलो आहे, आम्ही मा बहिणीले पाहाले पाहुणे आले होते. ओके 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 ठीक आहे वहिनी, गुड गुड, चांगली गोष्ट आहे. मग काय झालं वहिनी, झालं खा, जमलं खा? नाही ननदबाई, आता पाहून गेले पाहुणे, पाहून गेले. तर ननदबाई तुम्ही तिथं आनंदपुरात कोणी धनंजय राहते का? धनंजय ओळखता का त्याले? धनंजय धनंजय नाही नाही वहिनी, मी नाही ओळखत, मी नाही ओळखत कोण आहेत ते तर. खा वहिनी, काय झालं त्यांना? नाही काही नाही, त्याच्यासोबत बोलायचं होतं, ते धनंजय आहे कोणी त्याच्यासोबत बोलायचं होतं मले. तर असं करा ननदबाई, तुमच्या सासूले फोन द्या बरं, तुमची सासू ओळखत असन. ओके ओके वहिनी, त्या ओळखत असणार, माझे सासू ओळखत असणार, मी देते त्यांना फोन. हा तुम्ही बाहेर आहेत त्या, मी फोन नेऊन देते त्यांना. ठीक आहे.
काहून काय झालं ललिता?
ननदबाई ओळखत नाही कोण धनंजय होय तर, तर त्याच्या सासू जवळ फोन नेते त्या. त्या अंदर बसल्या असन, त्याची सासू बाहेर असन, लावतो ना मग फोन.
पाय मी म्हटलो ना का डोली आताच कोणाला ओळखत नाही गावामध्ये म्हणून, आणि ते गावात हिंदीच काय ते घरच्या घरी राहते.
हो पण त्याची सासू तर ओळखत असेल ना, तर त्याच्या सासू सोबत बोलतो ना, त्याच्या सासूपाशी नंबर असेल तर नंबर घेऊन घेतो.
त्याच्यापेक्षा असं कर ना ललिता, बिंदू वहिनी दादा तर तिथंच आहे, तर बिंदू वहिनीला फोन कर ना, बिंदू वहिनीला विचारून घे.
बिंदुताई का तिच्छा होय काय? बिंदुताईला माहित आहे का कोण धनंजय होय कोण काय होय? हा ननदबाई आता एवढ्या 5-6 महिन्यापासून तिथं राहून राहिल्या तर त्यांना नाही ओळखलं तर बिंदुताईला माहित आहे का?
नाही, वहिनीची बहीण ओळखत असेल ना शांताबाई, तर तिच्या संग बोलून देईन तुले.
नाही, मी बिंदुताईला फोन नाही करत, कार्यक्रम आहे त्याच्या घरी, कार्यक्रमात असतील ते. मी काय आता फोन करून अजून डिस्टर्ब करू काय? कार्यक्रम आहे त्याच्या घरी. थांबा ना, ननदबाईच्या सासूलाच माहित आहे, ननदबाईची सासू सांगते, थांबा, कोणाला फोन नाही लावा लागत.
हो ठीक आहे, कार्यक्रमात असते, बोल मग सासू संगत बोल डोलीच्या.
गेली नाही काय हो कमला शांताबाईच्या घरी? स्वयंपाक चालू आहे ना, पाहुणे गावातले सारेच भिडले बापा स्वयंपाकाले. तिथंच तर होती हो विमलाताई मी, तुम्ही तिथं होत्या तर मी बी तर तिथंच होती, दिसले नाही का मी तुम्हाला? तुम्ही घरी गेले आणि मग त्याच्या 5-10 मिनिटांनी मी बी घरी आली, मी म्हणले येतो मी बी घरून. आमाय मला नाही दिसली माहित होतं, कुठं होते हो बापा? बसली असं एखाद्या कोणत्या. हो तिकडे गंजाच्या बाजूने बसली होती बापा, मी पीठ भिजत होती, तुम्हाला नाही दिसली असं, तुम्ही त्या तिकडे बसल्या होत्या. हो माय हो बरोबर आहे, मी तिकडे होती तू इकडे होती, मग मला काही दिसली नाही. चांगलं करून राहिली बारसं धूमधडाक्यानं जेवण खावणं काय ते नाही. हो चांगलं आहे ना विमलाताई, केलंच पाहिजे ना. आई हो काय काय झालं, काय म्हणतो? आई माझी वहिनी तुमच्याशी बोलतो म्हणते, ललिता वहिनी मा संग बोलतो म्हणते. तू वहिनी मा संग काय काम पडलं बाबा तुझ्या वहिनीले? काय म्हणे? आ ते कोणी धनंजय तुम्ही ओळखता का म्हणते धनंजयला? मी तर नाही ओळखत, तुम्ही ओळखत असाल तर मग त्यांच्याबद्दल काहीतरी विचारत आहे माझी वहिनी. मी तर ओळखत नाही, तर मला काही माहित नाही, मला वाटलं की तुम्ही ओळखत असाल. धनंजयच्या बद्दल काय बोलते तू वहिनी? हो ओळखतो ना मी त्याले. लाव बरं फोन. का चालू आहे का लाईनवर आहे का? नाही खाटला, मी म्हटलं की त्या आई म्हटलं बाहेर आहे म्हटलं, आता त्यांनी फोन खाटला, मी लावून देते, तुम्ही बोला त्यांच्यासोबत काय म्हणतात तर. हो लाव बरं, लाव बरं बोलतो. धनंजयच्या बद्दल तू वहिनी काय म्हणते बरं? हा धनंजय तर मोठा शरीफ पोरगा आहे चांगला, हा लेण्यात नाही देण्यात नाही राहत कोणाच्या. घ्या आई, लागला फोन. हॅलो म्हणा. हॅलो हॅलो नमस्कार. हो हो नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला बोला. नाही मला हेच म्हणायचं होतं, तिथं आनंदपुरात कोणी धनंजय राहते, तर त्याचा नंबर पाहिजे होता मला. हो धनंजय तर राहते, त्याचा नंबर पण कायच्या कामासाठी? काय केलं त्यानं, काय केलं त्यानं? हा काय झालं?
नाही, काही नाही, त्यानं काही नाही केलं. मला थोडीशी विचारपूस करायची आहे त्याच्याजवळ, त्याच्यासाठी त्याचा फोन नंबर पाहिजे होता. कायच्या बद्दल विचारपूस करायची आहे पण काय झालं मला समजू तर द्या. पुरं मॅटर काय आहे, काय केलं त्यानं, कायच्या बद्दल विचारपूस काय? हं? नाही, पाहुण्याबद्दल. मा बहिणीला पाहायला पाहुणे आले होते आणि जो पाहुणा पोरगा होता तो धनंजयले ओळखे, त्याचा मित्र, पाहुण्या पोराचा मित्र धनंजय. तर धनंजयले हे विचारतो मी का बा पोरगा कसा काय आहे, बरोबर आहे काय, व्यवस्थित आहे काय, एवढंच, बाकी काही नाही. हा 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 असं असं. आता नंबर हो द्या बरं मला त्याचा नंबर, मी त्याला फोन करूनच विचारतो. आता त्याचा नंबर तर माझ्यावर नाही आहे. थांबा तुम्ही, मी घरीच जातो आणि सांगतो त्याला, ते तुमचा नंबर त्याच्याजवळ देतो. हं? मग ते फोन करतील तुम्हाला, मग करून घ्या काय विचारपूस करायची. हो हो, चालेल चालेल, ठीक आहे. द्या तुम्ही मा नंबर द्या त्याले, करा म्हणा फोन. पण आताच्या आताच करा म्हणा, मग टाइम नाही मला. मी मा आईच्या घरी आली आहे, मला जायचं बी आहे मा घरी. हो ठीक आहे ठीक आहे, मी आताच जातो आणि त्याच्याजवळ तुमचा नंबर देतो आणि करायला लावतो फोन. अर्जंट करा म्हणून सांगतो. हो बरोबर आहे, बरोबर, अर्जंट करा म्हणा फोन. हो चला ठेवतो. हो हो, ठेवा ठेवा. चला मग विमलाताई, मी जातो धनंजयच्या घरी, त्याला नंबर देतो हिच्या वहिनीचा, डॉलीच्या वहिनीचा नंबर. हो ठीक आहे ठीक आहे, मी बी आता शांताबाईच्या घरी जातो. तू ये ना शांताबाईच्या घरी, तिथून नंबर देऊन. हो येतो ना, ते तिथे नंबर देऊन देतो धनंजयला. घरी आहे का नाही आहे काय माहिती, नसन तो घरी, ते असन, तिला देऊन देतो नंबर आणि ते मग धनंजयला देऊन देईन. मी येतो मग शांताबाईच्या घरी. चला तुम्ही.
हो का काका, मा दोस्ताबद्दल धनंजय बद्दल एवढं कायले विचारत होते ते लोक? कोणी नाही जास्त विचारत होते. ते एक बाई होती, पोरीची बहीण वय वाटते ते मोठी, तेच विचारत होती तुमचा दोस्त आनंदपूरले ना, आनंदपूरची लय ओळखी आहे त्याची, मा दोस्त आनंदपूरले राहते, एवढं कायले विचारत असेल का काका धनंजय बद्दल? ते तर लोक ओळखत नाही ना धनंजयले, असं त्याची नातेवाईक तिथं, पण धनंजयले तर ओळखत नाही. मग धनंजय बद्दल एवढं कायले जोर देऊन विचारत होते ते? एवढा मोठा धांगड्या झाला तू पुतण्या, अजून तुले समजत नाही, अजून तुले समजत नाही सोयरी कशी जोडा लागते, अजून तुले समजत नाही. काय समजत नाही का काका मले? जे काही करणं आहे तुले करणं आहे, मले थोडी करणं आहे, मी थोडी तिथं बोलन ना, तुलेच बोलणं आहे ना, फिक्स तुलेच करणं आहे, मले थोडी करणं आहे. पण आपण थोडस चुपचाप तर राहाव ना पुतण्या, तिथं सगळेचे देखता बसल्यावर फोन घेऊन फोनवर बोलायची सॅम्पल मारायची काय गरज होती? हा, आणि नाव घेऊन, अजून नाव घेऊन आला नाही बे, असं नाही तसं नाही, इकडूनच बोलून घेता, नाही तर तिकडून येऊन बोलता, तिथं बोलायची काय गरज होती? कामा धामा जसं नातं जोडाच सोयरी की म्हणती, ओळखी निघालीच नाही पाहिजे, कोणाचीच ओळखी नाही निघाली पाहिजे. तर मला काय माहित का काका, का ते एवढे जोर देतील मा मित्राच्या नावावर म्हणून?
अरे पुतण्या, विचारपूस तर करतील, असेच देऊन देतील का तुले पोरगी? आता तुझ्या दोस्ताले विचारपूस करतील ते, कसं आहे काय आहे, तुझे पुरं बॅकग्राऊंड काढतील, तेव्हाच ते आपल्या घरी येतील घरदार पावाले, तसे नाही येणार. ओ सो सो आहे काय ग काका? आता ते धनंजयले विचारपूस करतील का? काही शंकाच नाही आहे, काही हरकत नाही, करूच शकतात, करू शकतात विचारपूस, कोणालाही विचारपूस करू शकते. हं? कसं का काका, कसं का? आता हे बी हातातून जाईन काय का? हे बी सोयरीक जाते काय का काका? काका करू नका, काही करू नका, लावू नका, लाव ना फोन पोरीच्या बापाला, लाव ना फोन. त्या ओळखीचा आहे ना तो? ओळखीचा आहे म्हणून काय मी जबरदस्ती करू का? आहे ओळखीचा आहे, इकून तिकून बोलणं चालणं चालू होतं, तर जबरदस्ती करू का? आता कायले फोन लावू मी? हां, काय नाही, मी तिथं फोन लावू आता. झालं ना एक वेळा ते म्हटलं ना सांगतो आम्ही म्हणून. आता ते विचारपूस करतील, इकडे तिकडे विचारतील, पहिले तर त्या दोस्ताले पकडतील, आता ते त्याला विचारतील आणि मग काय आहे, समोरचा कॉल टाकतील ते. तूच तर केला पुतण्या, तूच तर केला गडबड. काय गरज होती तिथं सांगायची? हा, इकडे कोणाची ओळखी नाही आहे, फक्त ते एक ओळखी निघली त्याच्यानं अटकलो, नाही तर ते काल आताच्या आताच त्यानं देऊन दिलेलं असतं तारीख घरदार पावाचा. तूच तर केला गडबड. म्हणजे काय माहित का काका, काय असं विचारपूस करतील म्हणून, धनंजय त्याच्या ओळखीचा निघतील म्हणून, म्हणजे काय माहित तिथं. करू नका काका, थोडंसं काही काही लावू नका जुगाड, जोडून दे ना काय. घर एवढं मोठं एकट्याला खावायला धावते का? स्वतःच्या हातानं करणं आणि खाणं महाग पडून राहिलं का मला. बाहेरचं खाणं तर त्याच्यापेक्षा महाग पडते, साधं राहतही नाही, पोट खराब होते का काका? कर का काही, सून आण तुझ्यासाठी माझ्यासाठी बायको. डर मत, घाबरू नको तू, घाबरू नको. बरं ठीक आहे, तुझ्या चांगलं आहे सगळं बॅकग्राऊंड वगैरे. तुझ्या दोस्त कोण म्हणते तो धनंजय, तो त्याला जर विचारपूस करतील तर तो चांगलंच सांगेल ना तुझ्याबद्दल. तर त्याच्या त्याच्या मनात तुझ्याबद्दल काही वाळं वांगडं आहे काय? का दुश्मनी आहे काय? का काही दारू पितं का त्याच्यासमोर बसून? हं? का काही असे दोन नंबरचे धंदे करतो, काय करतो? बरोबर व्यवस्थित काम करताना राहतं ना? तू काय सांगन तुझ्याबद्दल? काही वाईट सांगू शकते का असं वाटते का तुले पुतण्या? का तो तुझ्याबद्दल वाईट सांगू शकते? तसं काका तो वाईट तर नाही सांगू शकत, पण एक चूक झाली बा काका मा हातानं, लय मोठी चूक झाली काका जीवनातून, मोठी भारी चूक झाली मा हातानं. तर ते कदाचित तो सांगन तो काही माहित नाही बा. कोणती चूक गा पुतण्या? मला नाही सांगितलं अजून. आता मी स्वतःच मला लाज वाटते का काका, मी नाही सांगत आता, पण चूक झाली. बरं ठीक आहे, असं कर, आताच्या आता फोन लाव तू एक दोस्ताले धनंजयले आणि सांगते लोक काही विचारन तर चांगलं सांग म्हणा. लाव फोन. हो का, हो का काका, हो बरोबर आहे, असाच करतो.
हो काकू, बोला ना, काय म्हणताय? क्या हुआ काकी? वो मम्मी जी तो घर पे नहीं है, वो तो मामी के घर गई ना, मामी के घर आज कार्यक्रम है तो वहाँ गई मम्मी जी. वो ठीक, हाँ ठीक है, मुझे बेबी बाई का काम भी नहीं है, धनश्री धनश्री से काम है. माझ्यासोबत काकू, माझ्यासोबत तुम्हाला काय काम पडलं?
अव हे पाय, मासुनीच्या वहिनीचा फोन आला होता मले. आता मासुनीची वहिनी म्हणे धनंजयचा नंबर पाहिजे म्हणे, धनंजयले कोणी पोराबद्दल विचारपूस करतो म्हणे, तिच्या घरी काय कोणी पाहुणा आला म्हणे, तर धनंजय त्याचा मित्र आहे म्हणे, तर धनंजयले विचारपूस करतो म्हणे त्याच्याबद्दल म्हणे, कसा काय आहे काय नाही, तर धनंजयचा नंबर पाहिजे म्हणे. तर मापाशी नंबर नव्हता बाई, म्हणून मी त्यापाशी आली. हो हो काकू बरोबर आहे, त्यांचा एक दोस्त आहे ना, ते गेले मुलगी बघायला. हो ठीक आहे ठीक आहे. मग यायचा नंबर देऊ का मी तुम्हाला? मले नको देऊ धनंजयचा नंबर, ह्या नंबर घे, ह्या नंबर मासुनीच्या वहिनीचा नंबर घे आणि धनंजयले म्हण ह्या नंबरवर फोन कर म्हणा तू म्हणा, तर मग ते करते काय विचारपूस करते काय नाही तर. असं करायचं काय? ठीक आहे ठीक आहे काकू, द्या मग कोणता नंबर आहे तर मी यांना फोन करून हा नंबर सांगून देते. नाहीतर मग काकू त्यांना फोन करणं आठवण नाही राहिली तर तुम्ही असं करा, मी तुम्हाला नंबर देते यांचा आणि तुम्ही त्यांना देऊन द्या, या वहिनीला देऊन द्या त्यांना फोन नंबर, ते करतील मग फोन, कारण यांच्यापाशी खूप कामं असतात. मी यांना नंबर देईन आणि यांनी फोन नाही केला म्हणजे मग अजून आहेच ना ते उलट अजून तुम्हाला इथे माझ्या जवळ यायला लागेल. त्याच्यापेक्षा मी नंबर देते तुम्हाला, तुम्ही नंबर त्यांना देऊन द्या आणि त्यांना म्हणा करा फोन. हो गड्या, दे मग धनंजयचा नंबर दे, मी तिला देऊन देतो, मासुनीच्या वहिनीला तिला देऊन देतो मी धनंजयचा नंबर दे. ठीक आहे काकू, तुमच्या फोनमध्ये लिहा.